हॅलो,
हा बोला.
जय शिवराय.
हो, जय शिवराय.
नुकतंच सरकारने रब्बी अनु anudan मंजूर केलं आहे, तर त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहे?
हा हा.
आणि तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोनशे त्रेपन्न तालुके यासाठी पात्र आहेत, मग ते दोनशे त्रेपन्न तालुके कोणते आहेत?
हम्म हम्म. अ, हो, नक्कीच. तुम्ही जो प्रश्न विचारलाय अगदी महत्त्वाचा आहे, कारण रब्बी anudan जे आहे ते मंजूर झालेलं आहे, परंतु शेतकऱ्यांना आता प्रश्न पडतोय की यामध्ये आमचा जिल्हा पात्र आहे का आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा तालुका पात्र आहे का? हा सर्व शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण आजच्या रेकॉर्डिंगमध्ये तालुके सॉरी जिल्हे आणि कोणत्या जिल्ह्यामधील किती तालुके, त्या तालुक्यांची नावे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे, जेणेकरून तुमचा तालुका यामध्ये आहे की नाही हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर यामध्ये जवळपास एकतीस जिल्ह्यांचा समावेश आहे की या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रब्बीचं anudan हे मंजूर झाले. काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे हे जे रब्बीचं anudan आहे तर हे हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता आपण जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यातील किती तालुके पात्र आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण जर पालघर जिल्ह्याचा विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये एकूण चार तालुके असे आहेत की त्या चार तालुक्यांमध्ये रब्बीचं anudan मंजूर झालंय. यामध्ये पालघर तालुका, डहाणू तालुका, तलासरी तालुका आणि विक्रमगड तालुका. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके काही आहेत तर काही पूर्णतः बाधित तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर अंशतः बाधित तालुक्यांमध्ये कळवण, देवळा आणि इगतपुरी या तीन तालुक्यांचा समावेश आहे. तर पूर्णतः बाधित म्हणजे पूर्णपणे नुकसान झालेले जिल्हे सॉरी तालुके यामध्ये मालेगाव तालुका, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला. म्हणजे एकंदरीत नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यांचा समावेश आहे. आता पुढील जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये तीन तालुके आहेत, त्यामध्ये धुळे तालुका, साक्री आणि सिंदखेडा या तीन तालुक्यांमध्ये रब्बीचं anudan मंजूर झालंय. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, चांदवड आणि मुक्ताईनगर या तेरा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा येतो तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके बाधित आहेत. तर या चौदा तालुक्यांमध्ये पारनेर तालुका, संगमनेर आणि अकोले तालुका. त्यानंतर अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव. म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यांना रब्बीचं anudan मंजूर झालेलं आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुका, इंदापूर या दोनच तालुक्यांचा समावेश आहे.
त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला म्हणजे एकंदरीत अकरा तालुक्यांचा सोलापूर जिल्ह्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव तालुका, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा एकंदरीत आठ तालुक्यांचा धाराशिवमध्ये समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर तालुका, औसा तालुका, रेणापूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर या दहा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बीड तालुका, गेवराई, माजलगाव, केज, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी या अकरा तालुक्या हे अकरा तालुके रब्बी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद या आठ तालुक्यांमध्ये रब्बी अनुदान मंजूर झालेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री या नऊ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल तालुका, शिरोळ तालुका, पन्हाळा, त्यानंतर करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड या आठ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर सा सातारा जिल्ह्यामध्ये सातारा तालुका, कराड तालुका, पाटण, फलटण, जावळी, कोरेगाव, खटाव आणि माण या आठ तालुक्यांमध्ये रब्बीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव, मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत या दहा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नांदेड तालुक्यामध्ये सर्वाधिक आहेत, तर नांदेड तालुक्यामध्ये एकूण सोळा सॉरी नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यांचा समावेश येतो. यामध्ये कंधार तालुका, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी या सोळा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुका, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी या एकंदरीत नऊ तालुक्यांचा समावेश येतो. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली. तर नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, कामठी, सावनेर, धाराशिवनी, मौदा, भीमा भिवापूर, कमळेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड या तेरा तालुक्यांचा समावेश आहे.
त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा तालुका, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी या आठ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी आणि जामणी या सोळा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम तालुका, रिसोड तालुका, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा आणि मानोरा या सहा तालुक्यांचा समावेश येतो. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट तालुका, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर आणि बार्शी टाकळी या सात तालुक्यांचा समावेश येतो. त्यानंतर मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये चौदा तालुक्यांचा समावेश येतो. त्यामध्ये अमरावती तालुका, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, दरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर या चौदा तालुक्यांचा समावेश येतो. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा तालुका, संग्रामपूर, चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जमगा जळगाव जामोद या तेरा तालुक्यांचा समावेश येतो. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत या पाच तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यामध्ये चा चारमोशी, कोरची, गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिचोरा, भामरागड, एटाल एटापल्ली, देसाईगंज म्हणजेच वडस या बारा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर गोंदिया जिल्हा आणि चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर तालुका, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी या चौदा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी आणि आमगाव आणि देवरी या आठ तालुक्यांचा समावेश येतो. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आपण जे एकूण एकोणतीस एकतीस जिल्हे पाहिलेले आहे, तर या एकूण एकतीस जिल्ह्यांमध्ये जवळपास दोनशे ब्याऐंशी तालुक्यांचा समावेश येतो. यामध्ये अंशतः जे तालुके आहेत ते आहेत एकतीस आणि पूर्णतः तालुके आहेत दोनशे एक्कावन्न. हे दोन्ही मिळून दो जवळपास दोनशे ब्याऐंशी तालुक्यांचा समावेश आहे. म्हणजेच एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बरेच तालुक्यासाठी पात्र आहेत आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की तुमचा तालुका यामध्ये आहे की नाही. धन्यवाद.